माझ्या बहिणीनं तुम्ही मराठवाड्यात असाल ना हे आमच्यासारखं कीर्तन तुम्ही ऐकलं नसेल तुम्हाला एकच गोष्ट माहिती रावणानं सीता पळवली या राम त्या शीतासाठी रडव व्हायला भाई एक वासुदेव तुम्हाला कीर्तन ऐकायची सवय कोणती पुराणातल्या कथा ती तीस कोटी न पाहिलेल्या देवांच्या गोष्टी इंद्र आलेला इंद्र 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 ब्रह्मदेवाला चार तोंडी घेऊन मला एकाने विचारलं तुम्ही गोष्टी सांगता महाराज तो ब्रह्मदेव झोपताना त्याला जर असं झोपता कसा काय झोपत असल्या आमच्या या आपल्या आमच्या आपल्या या वारकरी संप्रदायामध्ये देव देवतांच्या विरोधात बोलणारा जगातला पहिला संत म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराज आहे काल्पनिक का आहे तुमच्या आमच्या ओराडावर आम्ही बसवले ते कमी पडले तर आता नागडे उगडे बुवा बाबा देवाने इटल गेला पंढरपूरला भलता स्वामी देवाला शिरला आता बहुजनानी जाग झालं पाहिजे ये चित्ती आम्ही चित्ती नका जो संतांनी निर्माण केला जो महाडाला शिवून देतो मांगाला शिवून देतो बाई माणसाला देवळात प्रवेश देतो तो जो कोणी आहे त्याला विठ्ठला शिवून तरी देऊळ अशी आहेत शिचलता अजून येथे मंदिरामध्ये स्त्रियांनी जाऊ नये एका महाराजांनी वीज बायका महिला मंडळी टाळ घेऊन उभ्या होते बिचारे त्या कामाला मजुरीला जाणाऱ्या एक एक रुपया साठून त्यांनी लुगडी घेतली होती पांढऱ्या पांढऱ्या साड्या ती गरीब बायाच्या पांढऱ्या साड्या नेसून टाळ घेऊन उभ्या होत्या एका बाईने तुळस घेतली होती आणि एक महाराज आले त्यांनी त्या जा बायांकडे पाहिलं महाराजाचं तोंड फार पांछ झालं त्यांनी सत्याच्या कार्यकर्त्याला सांगितलं या बाया कुणी उभ्या केल्या मला बाई चालत नाही त्यांना खाली बसवा तर मी कीर्तन करी त्यातली एक बाई नाही जबरदस्त तापड होती त्या बाईसारखी हो तिने कागदावर लिहिलं बोवाच्या हातात दिलं तर बो सगळा वाला झाला लिहिलं महाराज तुला बाया चालत नाही काय म्हशीला झाला का मी याच्या तुकाराम महाराज आमचे आमच्यासाठी किती तळमळले आणि तडफडले आपल्याला कळेल याती फलते नारी नर आय डोंट लाईक गॉड अँड रिलिजन अँड कास्ट वर्ल्ड पीपल्स हम जानते हैं विश्व को कि विश्व हमारा भगवान विश्व हमारा धर्म आहे विश्व हमारी जात है आणि विश्व माझं कर्म आहे असं सांगणारा जगातला पहिला संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय बहिणीं तुमच्यातल्या किती बाया मेलेल्या नवऱ्याच्या जिवंत सरणावर जळाल्या ऐकलं असेल तुम्ही कधी का नाही बायांनो हे ऐकलंय नवरा मेल्यावर बाईला त्याच्या बायकोला हिरवी साडी चोळी नेसून त्या नवऱ्याच्या प्रेताच्या सरणावर झोकून देऊन जाळायचे ती मोठ्याने ओरडायची अरे मला जगू द्या तिचा आवाज येऊ नये म्हणून आवती होती तिच्या ढोल ताशे नगारे सणया चौघडा वाजवायचे आणि तिला जिवंत जाळायचे मगाशी बोललो ना दारातल्या कुत्र्याला इथला धर्म खंडोबा म्हणून पुजायचा हो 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 हो। यालाच मनुवाद्यांचा या धर्म म्हणतात दारातल्या कुत्र्याला खंडोबा म्हणून पुजायचे महादेवाचा नंदी म्हणून बैलाला ओवाळायचे तेतीस कोटी देवांची आई म्हणून गायीची आरती करायचे आणि त्याच वेळेला एखाद झाडा मासाच माणूस केवळ माझ्या भैणींवर स्त्री म्हणून किंवा अस्पृश्य म्हणून दारात आला असेल तर त्याला लात मारून हुसकून द्यायचं तेव्हा हृदय कळवळ ते संतान अरे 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 कसला हा धर्म धर्म म्हणजे मानवतेच कल्याण करणारा आणि तो धर्माने त्याचे शास्त्र समाजाचं अनहित करत असेल तर धर्महिताच्या जन जनहिताच्या आड येणाऱ्या कोणत्याही धार्मिक सामाजिक आध्यात्मिक संघटनेशी कणखरपणे संघर्ष करणारी शक्ती वारकरी संप्रदायाच्या रूपाने निर्माण वीस लाखांचा जनसमुदाय पंढरपुराला जातो संत पेठेत जातो आहे माझ्या बहिणीने पण एक गोष्ट आमची आम्हाला जी आनंद भक्ती शिकवली ना संतांनी टाना टोना बोला सगळे नेनती काही टाना टोना नाम वाचवनी संतांनी हे यज्ञ होम हवन हे शेतकऱ्यांना तुमच्या नुकसानीच आहे का माझ्या मावसांनो एवढे होळगे जाळायचे एवढे कुळी जाळायचे तेव्हा विचारलं तुम्ही पाच पाच पाहिलं कहू आणि मग कामन मंत्र म्हणायला येते तो, तो काय म्हणतो तुमच्या मेलेल्या नातेवाईकांना स्वर्गातल्या नातेवाईकांना गहू आहे ना त्याच्या धुळ्यातून नैवद्य जातो डोळ्याला पाणी लावा हाताला हात लावा डोळ्यात पाणी घाला नाका भुतळ घाला या घानेतून या नरक वासातून कर्मकांडातून मुक्त करण्यासाठी संतांनी आम्हाला फक्त भगवंताच्या नामाजवळ आणमगाऊ नामध्या नामगाऊ नाम

दिंडी मृदुंगाच्या गजरघोषामध्ये आपण पंढरपूरला चालू आहोत श्यामसुंदर महाराज सोन्न आणि तुम्ही सगळे सुशिक्षित सुशिक्षित लोक साक्षर लोक की तुम्हाला तुकोबाचा गाथा कळेल तुम्हाला तुकारामांचा गाथा कळाल्यावर मगाशी म्हणाल्याप्रमाणे राजवैभवने की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते संविधान म्हणजे तुकोबरांचा दुसरा गाथा आहे असं म्हटलं तरी छत्रपती शिवाजी महाराज तुकोबरांच्या गाथा जगले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुकोबरांच्या गाथ्याची वचनं जी आहे ती सामाजिक समतेची आहे स्त्रियांच्या सुखाची आहेत जगाच्या स्वास्थ्याची आहेत आणि म्हणून आम्ही सगळे सुखी व्हावं असं वाटत असेल तर पंढरीला जाताना आमच्यातल्या अंधश्रद्धा दूर व्हाव्यात आम्ही डॉक्टर बाबासाहेबांसारख्या सावित्रीबाई फुल्यांसारखी महात्मा ज्योतिराव फुलांसारखं सारखं एखाद पुत्ररत्न किंवा कन्या रत्न आमच्या घरात निर्माण झालं पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला नुसत्या दगडा धोंड्यांच्या देवांच्या पाया पडून जमणार नाही बायांनो महिलांनो तुम्हाला तुमच्या मुलीला शाळेत घालावं लागेल या सगळ्या शिकलेल्या पुरी आणि पोर आहेत तसं उद्या येताना आणखी चार दहा वर्षांनी तुम्ही जेव्हा पंढरीला पायी याल तेव्हा तुमची बारावीची नाथ तेरावीची नात इंजिनिअरिंग करणारी नाथ मग मी सांगितलं संविधानाच्या मागे गेल्या त्या प्रांतानी कलेक्टर झाल्या आणि त्या किंबटिंबच्या मागे गेल्या त्या किंबटिंब झाल्या <laughs> म्हणून टिंब होऊ नये असे वाटत असेल तर तुमच्या मुलींना शाळेत घाला आज या समता विद्यालयामध्ये महात्मा फुल्याच्या वाड्यामध्ये मला बोलण्याची संधी सोमर महाराजांनी दिली हे श्याम आणि सुंदर आहे श्याम आणि सुंदर श्याम म्हणजे संध्याकाळ संध्याकाळ म्हणजे कामाहून कधी सुट्टा वायानो सूर्य का उगावल्यावर मावळल्यावर मग बिसाव्याचा मिसाव्याची वेळ कोणती आहे श्याम आहे ऐक नाही आणि विसाव्याची वेळ श्याम असल्यामुळे ती सुंदर आमच्यासाठी श्याम सुंदर महाराज म्हणजे सोनं आहे कारण एवढं मोठं त्यांनी धाडस केलंय की या सोहळ्यामध्ये ऐंशी टक्के लोक कर्मकांडी आहेत गोवाबाजी करणारे आहे दोन तासाचं रामायण सांगून दहा दहा लाख रुपये करून माझ्याच्या माझ्या दोन माझ्या का बहिणी कापूस बेचून बेचून गेल्या आणि आम्ही दोन तासात पन्नास लाखाच्या गडीत आणि म्हणून हा सुद्धा तुम्हाला नजर कधी येईल माझ्या सावित्रीबाई सारख्या अरे तुम्हाला सरस्वती माहिती आहे की सरस्वती हो तुम्ही कधी पाहिली का तुमची आई होती का मावशी होती का कोण होती का, का तुमच्या बापाची बहीण होती काय आणि ती नव्हतीच मुली काल्पनिक देव आहे ते सगळे खरा देव असेल की मुलींना शाळेत पाठवल्याशिवाय मुली उंच होणार नाही असं जिने पहिलं सांगितलं त्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले आणि माझं छोटस कीर्तन संपवतो कारण आपल्याला राजा भावन ऐकायचंय चोपदारांना <laughs> तर मी शहाऐंशी साली सावित्रीबाईंच आख्यान लिहिलंय सकी सकीला बोलली सखी सकीला बोलली कथा मौलाची वर्तली ज्योतिबा

श्यामसुंदर महाराज मराठवाड्यातले का मराठवाड्यातले लोक काय खातात काय माहिती आपण तुम्ही आम्ही कसले युवळ खाद्या घडले गोडून एक पड सगळ्या जण्या जिला येत नसेल तिने तोड हाला बरं वाटतं आमच्या सगळ्याला नैट निष्किन बर के बाईक मला माझ्या डोक्यात आहे ते पण जातो म्हणून आधी डोक्या माननी झाला चला चला साऱ्या जनी चला चला साऱ्या जनी पुण्याला जाऊ बाई पुण्याला जाऊ नव्या शिक्षिकेची आल बला घेऊ कारण काय बंधने तोडली स्कुंदने सोडली मांडवनी पूजा विद्येची शिक्षणाची ज्ञानवान झाली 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 ज्ञानवान झाली

वाटोळे करून फोग शिकले नाही की नागून भागू कुठे उठला देव दिसलं देव दिसलं का पडल्यास पाय पण एखादं पुस्तक बघितल्यावर दोन अक्षर वाचता येतील नाही का शिकली नाही ती नागून भागू ज्ञानक सिच्याकड मागू तिच्या दारिद्र दुःखाची परवड कुणाला सांगू लाव गाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव घे ग घे पाटीन दप्तर हातात घे धरू नका माझा राग लागते मी तुम्हा माग हो सचिन माळी तुमचा मुलगा दहावीला सहावीला आहे ना वाल्यामध्येच मला वाटत होतं की सचिन माळीशी आणि शीतलशी बोलावं गडबड योग नाही आला तुम्हीच गडबड पण आज ज्यांना आपण युट्यूबवर ऐकतो धर्माच्या गाड त्यांना लाखाण ताकद शब्दात आहे त्या शीतलसाठी आम्ही त्यांना धरू नका मागा घडला गेली तू मागू आहो धरू नका माल्ला गेली तू मागू एवढा विचार डोक्यात साठवा हो आपल्या अरे विशाल काय म्हणतो हर्षल आपल्या या दोघांनी आंतर आंतरधर्मीय लग्न केलं विशाल बोकरकर आणि कायच लोक आहे अर्जुन तामुळ म्हणजे मुसलमान मुलीशी लग्न करणारा मराठी मुलगा पाहिला परमजाती मोडल्या पाहिजेत त्या नुसत्या कोणून जमणार नाही त्या आचरणामध्ये ना आणले पाहिजे चार दोन मुसलमानाची कोरों ठेलार टार्गेट असतील चार दोन हिंदूंची टार्गेट कोर असतील त्यांचं मनावर घेता त्या जागतिक सुखाचा प्रयत्न करून आपण सर्वांशी निर्मयी राहिलं पाहिजे हे सुद्धा मला वाटचाल समजा <laughs> <ने> तुम्ही नागरिक <laughs> तुम्हाला एवढा विचार साठवा आणि तुमच्या बायानं तुमच्या ंद्री इंद्र जी गो

एक सोळा वर्षाच्या पोराणून नऊ हजार ओव्या लिहून ठेवल्यात त्याचा तिसरा अध्याय कधी वाचण्यात आला का हो वाचा सहयज्ञा वाच प्रजा सृष्टवा तुरुवाच प्रजापतीही या श्लोकात विवेकन करताना ज्ञानेश्वर महाराज लिहितात तुम्ही व्रते नियमन करावे शरीराचे न पिडावे दुरी कोठे चिना जावे तीर्थाशी का मग पंढरपूरला जे चालू ना आपण ते तीर्थ म्हणून नाही चाललो आपण चालू संत मिळाल्यासाठी पंढरपे विद्यापीठ आहे तिथे संत मेळा भरणारे होती संतांच्या भेटी गुरु म्हणून मानवाय म्हणतात तुम्ही नियमन करावे शरीरात ते न बिडावे गुरी कोठे की न जावे कृताशिगा देव देवतांतरा न भजावे हे सर्वता काही न करावे परी स्वधर्म यज्ञ यजावे अनायासेत स्वधर्म म्हणजे कर्तव्य तो कर्तव्य यज्ञाचं पालन करा नका करू हो हवन कार्य उगी दारित यज्ञ याग होम हवन बाबा धुवा अंधश्रद्धा सोडून द्या मंत्र तंत्र माळा जप तप अनुष्ठान व्यर्थ या करणे करायचं सर एकच करा पंढरीनाथ महाराज की, जगन्नाथ भगवान की,